दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर नगर परिषद या निवडणुकीमध्ये सत्ताधारी परिचारक गट म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये सर्वपक्षीय आघाडी तयार करून त्यांना आव्हान देण्याचा प्रयत्न माढ्याचे आमदार अभिजित पाटील याचबरोबर अन्य नेते करतायत. या अंतर्गतच पंढरपूर नगर परिषद या निवडणुकीकरता या सर्वपक्षीय आघाडीकडून डॉक्टर प्रणिता भालके यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. भगीरथ भालके यांच्या त्या पत्नी आहेत आणि आज भगीरथ भालके आणि डॉक्टर प्रणिता भालके यांनी अकलूजला जाऊन ज्येष्ठ नेते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांची सदिच्छा भेट घेतली आणि त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव देशमुख, रवींद्र पाटील यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीच्या वेळी भगीरथ भालके यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून उमेदवारी दाखल केली होती. तर याच मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे शरदचंद्र पवार यांच्या पक्षाने सुद्धा इथून अनिल सावंत यांना उमेदवारी दिली होती. त्यासाठी धैर्यशील मोहिते पाटील यांनी या मतदारसंघावर अधिकार सांगितला होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. मात्र काँग्रेसनेही उमेदवार दिल्यामुळं इथं महाविकास आघाडीमध्येच लढत झाली होती आणि याचा फटका भगीरथ भालके यांना बसला होता. दरम्यान विधानसभा निवडणुकीतला अनुभव पाहता भगीरथ भालके यांनी आता नगर परिषद निवडणुकीपूर्वी ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतलेली, त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. सध्या पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीकरता जोरदार तयारी ही आमदार अभिजित पाटील यांनी सुरू केली आहे आणि त्यांनी विठ्ठल परिवारातील सर्व नेत्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. या अंतर्गत भगीरथ भालके, गणेश पाटील, कल्याणराव काळे यासह अन्य नेते एकत्र आलेले आहेत आणि डॉक्टर प्रणिता भालके यांना उमेदवारी मिळावी याकरता म्हणून मोठ्या प्रमाणात प्रयत्नही सुरू आहेत. अद्याप त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाहीये.